नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीरामाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. अशी लाजुनी बावरी झाली ग, अशी लाजुनी बावरी झाली ग, सीतारामाची नवरी झाली ग, सीतारामाची नवरी झाली ग. अशी लाजुनी बावरी झाली ग, अशी लाजुनी बावरी झाली ग, सीतारामाची नवरी झाली ग, सीतारामाची नवरी झाली ग. जनक राजाची लाडाची लेक, दिसायला देखणी लाखात एक. जनक राजाची लाडाची लेक, दिसायला देखणी लाखात एक. अशी चांदणी भुवरी आली ग, अशी चांदणी भुवरी आली ग, सीतारामाची नवरी झाली ग, सीतारामाची नवरी झाली ग. अशी लाजुनी बावरी झाली ग, अशी लाजुनी बावरी झाली ग, सीतारामाची नवरी झाली ग, सीतारामाची नवरी झाली ग. चंद्राला चांदणी लाजायची, रामाला सीता शोभायची. चंद्राला चांदणी लाजायची, रामाला सीता शोभायची. राम सीताची जोडी जमली ग, राम सीताची जोडी जमली ग, सीतारामाची नवरी झाली ग, सीतारामाची नवरी झाली ग. अशी लाजुनी बावरी झाली ग, अशी लाजुनी बावरी झाली ग, सीतारामाची नवरी झाली ग, सीतारामाची नवरी झाली ग.
सीतारामाला पाहून लाजायची, सदैव मुखी हसायची. सीतारामाला पाहून लाजायची, सदैव मुखी हसायची. धरणी माता ही प्रसन्न झाली ग, धरणी माता ही प्रसन्न झाली ग. सीतारामाची नवरी झाली ग, सीतारामाची नवरी झाली ग. अशी लाजुनी बावरी झाली ग, अशी लाजुनी बावरी झाली ग. सीतारामाची नवरी झाली ग, सीतारामाची नवरी झाली ग, सीतारामाची नवरी झाली ग. धन्यवाद.